एक विंचू पाण्यामध्ये बुडत आहे. एकनाथ महाराजांनी पाहिलं. पाहिल्यानंतर एकनाथ महाराजांना दया आली आणि एकनाथ महाराजांनी त्या विंचवाला हातावरती पकड उचललं. आता विंचवाचा गुणधर्म काय? विंचवाचा गुणधर्म काय? विंचू चावलाय का नाही कोणाला? मला चावलाय म्हणून मला अनुभव आहे म्हणून सांगतो. त्या विंचवाने नांगी मारली, मारली नांगी बरं का, आग झाली एकनाथ महाराजांच्या हाताची. हात झाडल्याबरोबर विंचू खाली पडला, परत तो बुडू लागला. एकनाथ महाराजांनी परत त्याला उचललं, परत त्यांना त्याचा गुणधर्म दाखवला. विंचवाने नांगी मारण्याचा गुणधर्म चावला परत विंचू, परत आग झाली हातातून विंचू खाली पडला. असं बऱ्याच वेळा झालं. एक साधक म्हटला, बाबा नाथ बाबा तुम्ही काय करताय? तो विंचू तुम्हाला चावतोय तरी तुम्ही त्याला वाचवताय. एकनाथ महाराज महाराजांनी जे उत्तर दिले ते फार गोड आहे. एकनाथ महाराज सांगतात की त्याचा गुणधर्म चावण्याचा आहे, त्याचा गुणधर्म चावण्याचा आहे आणि माझा गुणधर्म त्याला वाचवण्याचा आहे.